निरोगीजीवन जगण्यासाठी खालील गोष्टी करा. नंबर एक, पचनसंस्था सुरळीत ठेवण्यासाठी जेवल्यानंतर ताज्या अद्रकाचा एक छोटा तुकडा चावून खावा. पचनक्रिया बरोबर राहते. नंबर दोन, रात्री कमी खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो, त्यामुळे रात्री कधीही पोटभर जेवू नये. नेहमी एक ते दोन चपाती खाल एवढे उपाशी राहावे. नंबर तीन, नऊ ते दहा बदाम रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी ते पूर्ण खावे आणि त्यावर गाईचे दूध प्यावे, यामुळे दृष्टी सुधारेल. नंबर चार, त्रिफळा चूर्ण पाण्यात भिजवून सकाळी गाळून त्या पाण्याने डोळे धुतल्यास दृष्टी सुधारते. नंबर पाच, कंबरदुखीवर प्रभावी घरगुती उपाय म्हणजे शंभर ग्रॅम मोहरीच्या तेलात वीस ग्रॅम कापूर मिसळा. कापूर चांगला वितळला की कमरेला हलक्या हाताने मसाज करा. कंबरदुखीमध्ये खूप फायदा होईल. नंबर सहा, मधुमेह असलेल्या लोकांसाठी कोथिंबीर वरदान आहे. याच्या सेवनाने शरीरातील इन्सुलिन वाढते आणि रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रित होते. तसेच त्याची चटणी खाल्ल्याने झोप चांगली येते. नंबर सात, तुमचा हात आणि पायाची त्वचा काळी पडली असेल तर झोपण्यापूर्वी त्या ठिकाणी लिंबाचा रस लावावा. नंबर आठ, रोज रात्री हिरव्यागार गवतावर चालल्याने रात्री शांत झोप लागते आणि सकाळी उठल्यावर शरीर ताजेतवाने वाटते. नंबर नऊ, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा नारळाचे पाणी अवश्य प्यावे. यामुळे शरीर नेहमी निरोगी राहते आणि शरीरात अशक्तपणा येत नाही. नंबर दहा, अद्रक आणि लसूण समूह प्रमा समप्रमाणात बारीक करून एक छोटा चमचा पाण्यासोबत घेतल्याने पोटास आराम मिळतो. नंबर अकरा, दहा ते पंधरा मिनिटे दररोज रिकामे पोटी व्यायाम केल्याने चरबी वजन कमी होण्यास मदत होते. यासोबतच शरीरातील रक्ताभिसरण सुरळीत होऊ शकते. नंबर बारा, रोज सात ते आठ तास झोप घेणे आवश्यक असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. मात्र संशोधनात असेही सांगण्यात आले आहे की जे लोक नऊ ते दहा तास झोपतात त्यांच्यात लठ्ठ होण्याची शक्यता जास्त असते.
नंबर तेरा, पोटात गॅस झाल्यास शुद्ध हिंग बारीक करून रुई नाभीवर ठेवा. यामुळे गॅस निघून जाईल आणि वेदना कमी होतील. नंबर चौदा, एक चमचा ओवा एक चतुर्थांश लिंबाच्या रसात मिसळून खाल्ल्याने गॅस शांत होण्यास मदत होते. नंबर पंधरा, खाण्याच्या पानांची पेस्ट बनवून कपाळावर लावा आणि वाळल्यावर धुवा. यामुळे डोकेदुखीपासून आराम मिळतो. नंबर सोळा, कलोजी आपले केस काळे करण्यास मदत करते आणि कोणत्याही संसर्गापासून बचाव करते. नंबर सतरा, सर्दीमुळे डोकेदुखी होत असेल तर अख्खे धने आणि खडीसाखरेचा काढा बनवून पिल्याने आराम मिळतो. नंबर अठरा, दातांमध्ये गरम किंवा थंडी जाणवत असेल तर कोमट पाण्यात सुमारे दोन चमचे मीठ मिसळा आणि नंतर सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी या द्रावणाने गुळण्या करा. नंबर एकोणावीस, लिंबाच्या रसात चिमूटभर काळे मीठ, थोडी किसलेली काळी मिरी आणि थोडे पिसलेले जिरे एकत्र रस करून थेंब थेंब वापरा. पोटदुखी दूर होईल. नंबर वीस, जेव्हाही तुम्हाला जास्त घाम येतो त्यावेळेस गरम पाणी प्यावे. तुमच्या फुफ्फुसांना आयुष्यभर कधीच इजा होणार नाही. नंबर एकवीस, ताजी कडुलिंबाची पाने रात्री पाण्यात भिजवून सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने रक्त शुद्ध होते. नंबर बावीस, शरीरात अशक्तपणा जाणवत असेल तर खजूर दुधात उकळून प्यायल्याने अशक्तपणा दूर होतो. नंबर तेवीस, कमी पाणी पिल्याने मेंदूच्या नसांमध्ये रक्ताच्या गुळण्या गुठळ्या तयार होतात, त्यामुळे मेंदूवर जास्त दबाव येतो. बेशुद्धी आणि स्ट्रोक देखील येऊ शकतो. उन्हाळ्यात शरीराला घाम येतो, त्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता होते. म्हणून दिवसातून किमान तीन ते चार लिटर पाणी प्यावे. आपले सत्तर टक्के आजार दूर राहतात. जर तुम्हाला नंबर चोवीस, जर तुम्हाला वारंवार उचकी येत असेल तर एक छोटी वेलची तोंडात ठेवा आणि ती चघळून काही वेळाने चावा. असे केल्याने वारंवार येणारी उचकी थांबेल. नंबर पंचवीस, लसणाच्या तीन ते चार पाकळ्या एक ते दोन ग्रॅम मिठात बारीक करून खाल्ल्याने डोकेदुखीपासून आराम मिळतो.
नंबर सव्वीस, दालचिनी कपाळावर लावल्याने सुद्धा डोकेदुखीमध्ये आराम मिळतो. नंबर सत्तावीस, रोज सकाळी आणि रात्री हिरव्यागार गवतावर चालल्याने दृष्टी तेज होते. नंबर अठ्ठावीस, कधीच उभे राहून पाणी पिऊ नये. उभे राहून पाणी पिणे शरीरासाठी हानिकारक असते. नंबर एकोणतीस, काजू खाल्ल्याने मेंदू मजबूत होतो आणि दृष्टी तीक्ष्ण होते. नंबर तीस, पोटावर झोपल्याने व्यक्ती लवकर म्हातारी होऊ लागते, म्हणून पोटावर कधीही झोपू नये. सर्वांचे मनपूर्वक आभार. माहिती आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.